शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो आहे तो इकोजन कंपनीचा 3 HPचा सोलार प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. या ठिकाणी जे आहेत ते इकोजन या कंपनीनं जवळपास 9 प्लेट या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत आणि ह्या जे प्लेट आहेत ते 335 वॅटच्या पॉली प्लेट आहेत. एक प्लेटची कॅपॅसिटी जी आहे ती 335 वॅट एवढा पॉवर या ठिकाणी ही एक प्लेट जनरेट करते. आणि याची जी कंपनी आहे तर या ठिकाणी EMV company आहे. आता आपल्या याच्यामध्ये EMV कंपनीसुद्धा आली होती लिस्टमध्ये, तर तीसुद्धा आता जे आहे ते इकोजनचेच पंप त्या ठिकाणी बसवणार आहेत. आणि ह्या जे प्लेट आहेत ते EMV कंपनीनेच मॅन्युफॅक्चर केलेल्या प्लेट आहेत. परंतु आता जे प्लेट आहेत ते प्लेटची टेक्नॉलॉजी जी आहे त्या चेंज झालेली आहे. ते आता कोणत्या बायफेशियल प्लेट येत आहेत किंवा त्याच्यानंतर आपले जे काही मोनो आहेत हे पॅनल आता जे आहे ते नवीन बसवत आहेत. परंतु एकंदरीत आता जर बघायचं झालं तर हा पंप फक्त या ठिकाणी जो आहे तो आता सांगाडाच उभा राहिलेला आहे. फक्त आणि फक्त या ठिकाणी एक पॅनल दिसतात आणि एक कंट्रोलर दिसतात. तर बोरमध्ये जे मोटर आहे तर या सोलारची मोटर या ठिकाणावर नाही. आता याचे कारण जे आहे तर सांगायचं झालं तर आता आपण म्हणतो की भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून कमेंट आल्या होत्या की आपल्याला ही तुकडे पद्धत जी आहे आपली क्षेत्र जरी 5 एकर 10 एकर क्षेत्र असेल आपल्याकडं, परंतु याचे जे गट आहेत ते मल्टिपल गटामध्ये याची विभाजणी झालेली आहे, भविष्य पडलेले आहेत. त्याच्यामुळं काय झालेलं आहे की आपल्या एका गटामध्ये जेमतेम एकर 2 एकर जमीन त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहे. परंतु आता बघायचं झालं तर आपल्याकडं टोटल जमीन मिळून जे आहे ते 10 एकर 12 एकर जमीन आहे. मग अशा वेळेस आपल्याला काय होतं की त्या एकाच गटामधला जे आहे ते महावितरण एकाच गटाचा विचार करतं. त्याच्यामध्ये तुमचा बोर विहीर मांडलेली आहे एकाच गटामध्ये, ज्या गटामध्ये 2 एकर 2.5 एकर क्षेत्र आहे त्याच गटामध्ये तुमचा बोर विहीर मांडलेला आहे. मग अशा वेळेस काय होतं की हे 3 HPचा पंप तुम्हाला मिळतो. मग 3 HPचा पंप मिळाल्यानंतर तेवढ्या क्षेत्राला तुम्हाला पाणी देण्यासाठी तो पुरेसा पडत नाही. त्याच्यामुळे जे आहे ते हे पंप मिळून सुद्धा शेतकऱ्याला याचा कुठलाही फायदा नाही. आणि एकदा पंप जर मिळाला शेतकऱ्याला तर पुन्हा त्या योजनेमध्ये पंप घेण्याचा कुठलाही त्यांना चान्स नाही. त्या ठिकाणी आधार नंबर टाकल्याच्या नंतर ऑलरेडी त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा पद्धतीत त्याला दाखवतं. शासनानं या गोष्टीवर नक्कीच विचार करायला हवं की शेतकऱ्याचा 8चा त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या नावावर किती क्षेत्र आहे हे त्यांनी तिथं आता एरी तरी मॅन्युअली डॉक्युमेंट ते तपासतात. मग ज्यावेळेस त्यांनी सातबाराच्या ऐवजी 8 त्या ठिकाणी विचारात घ्यायला हवं. 8वर किती जमीन आहे जे आपण होल्डिंग म्हणतो त्याच्यावर किती जमीन आहे त्यानुसार जे आहे ते शेतकऱ्यांना सोलार पंप द्यायला हवेत. आता बऱ्याचशा जणांच्या माध्यमातून जे आहे ते एजंटच्या माध्यमातून काही शेतकऱ्याकडून पैसे घेतले जातात. पैसे घेऊन आम्ही मोठ्या HPचा पंप देतो अशा पद्धतीचे जे आहे ते एजंट 4000 5000 10,000पर्यंत शेतकऱ्यांना मागणी करतात, परंतु ते चुकीचं आहे. त्याचा कुठल्याही पद्धतीचे तुम्हाला ते होणार नाही, पंप मिळणार नाही. त्याच्या कोणालाही पैसे देऊन त्या ठिकाणी फसू नका. आपण शासनाकडूनच एक मागणी करूयात की आमचं क्षेत्र जास्त आहे तर त्या क्षेत्रासाठी जे आहे ते अटचा विचार करायला हवं. मल्टिपल गटामध्ये जर जमीन असेल तर आम्हाला जास्त HPचा पंप त्या ठिकाणी 8चा विचार करून ते पंप द्यायला हवा. एकंदरीत बघू शकता, नाही तर भरपूर आता शेतकरी आहेत. आता आपण हे एक दाखवलं आहे, एक आमच्या नजरेस आलं आणि एक बघितल्याच्या नंतर हे कळालं की अशा पद्धतीचं याचं भानगड झालेली आहे. बोर आहे, शेवटी विजेच्याच मोटर त्याच्यामध्ये टाकण्याची वेळ आलेली आहे, कारण आता हे सोलार देऊन शासनानं सगळं खर्च केला, परंतु हे काही कामाचं नाही. ह्याच्यामध्ये जर शेतकऱ्याचा जर 2-3 गटाचा या ठिकाणी विचार केला असता तर एकंदरीत हे शेतकऱ्याला हे जे कामात आलं असतं, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बसवलेलं हे असं पडून राहिलं नसतं. एकंदरीत सांगायचं झालं तर शासनानं जे आहे ते सातबाराच्या ऐवजी 8चा विचार करून शेतकऱ्याला जे आहे ते हे पंप द्यायला हवे, जेणेकरून शेतकऱ्याचं क्षेत्र जास्त असेल त्यालासुद्धा या सोलर पॅनल बसवला म्हणून त्याचं डोकेदुखी झाली नाही पाहिजे, त्याचा कंटाळा नाही आला पाहिजे, त्याचं क्षेत्र पाणी देण्याकरता त्याला भिजवण्याकरता हे पुरेसं व्हायला हवं. हेच आपल्याला जे आहे ते या जे स्ट्रक्चर आहे हे दाखवण्याचा उद्देश होता आणि या उद्देशामागं शासनाला सुद्धा एक विनंती करायची होती आणि शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे ते सांगायचं आहे की शासनाला प्रत्येक कोण्या ना कोण्या पद्धतीनं मेल असो, फोनद्वारे असो, ह्या तुमच्या जे आहेत ते समस्या सांगत राहा, जेणेकरून शासनाच्या सुद्धा लक्षात येईल की हा एक शेतकऱ्यासमोर येणारा प्रॉब्लेम आहे. कारण एकदा सोलार पंप मिळाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा सोलार घेता येईल असं कुठलंही त्या ठिकाणी ऑप्शन नाही आहे, कारण योजनेअंतर्गत ज्यावेळेस तुम्ही सोलार घेता त्यावेळेस पुन्हा तुम्हाला ते अर्ज करू देत नाही. दुसरी गोष्ट, शासनाच्या वेबसाईटवर आता काय होत आहे की भरपूर शेतकऱ्याचे कोणाचं त्या ठिकाणी जलस्रोत उपलब्ध नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट केला जातो, किंवा मग आणखीन काही सातबारावर नावं चुकीचे आहेत, आधार कार्डवर नावं चुकीचे आहेत, या संदर्भात जे आहे ते अर्ज डायरेक्ट शेतकऱ्याचे अर्ज रिजेक्ट केले जात आहेत. परंतु हे असं करायला नाही हवं, त्याच्या त्रुट्या त्यांना दुरुस्त करायला हवा. सातबारावर जर त्याचे नावं चुकीचे असतील, आता भरपूर जागी काय झालेलं आहे, सातबारावर एक वेगळंच नाव आहे आणि आधार कार्डवर एक वेगळंच नाव आहे. आता ती महसूल विभागाची चुकी असेल किंवा मग त्यांची चुकी असेल तर या गोष्टीसाठी जे आहे ते महावितरणनं त्याच्यावर ऑप्शन काढायला हवेत आणि शक्यतो फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट न करता एक दोन वेळेस साधारण प्रॉब्लेम असले तर हे त्रुटीमध्ये टाकायला हवेत, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या त्रुटी ह्या कंप्लीट करता याव्यात. म्हणजे आता बघायचं झालं तर असा कुठलाच कॉम्प्लिकेटेड डॉक्युमेंट त्यामध्ये नाही आहे की शेतकरी ते कंप्लीट करू शकत नाही. आधार कार्ड, सातबारा वगैरे, सातबारावर जलस्रोत उपलब्ध नसेल तर तो त्याच्याकडे बोरविहीर असेल तर तो लावू शकतो, त्याचा कुठलाही त्याला अडचण जाणार नाही. त्याच्यानंतर आधार कार्ड सर्वाकडेच उपलब्ध आहे. डार्क वॉटर क्षेत्रामध्ये आता भरपूर शेतकऱ्याचे काय झालेले आहेत की डार्क वॉटरची NOC त्यांना मागतात, गरज नसतानाही NOC साठी ते जे आहे ते तो अर्ज रिजेक्ट करतात, त्रुटीमध्ये टाकतात, पुन्हा पुन्हा अपलोड करून ते जे आहेत ते गावं, ते जे फॉर्म आहे ते पुन्हा पुन्हा ते त्रुटीमध्ये येत राहतात, शेतकरी त्या सोलार वाचून वंचित राहतात. आता मागं जालन्यामध्ये ते काय एक फुलंब्री व काहीतरी फुलंब्री तालुक्यामध्ये एक अंधारी म्हणून गाव आहे, त्या सर्वच्या सर्व लोकांचे जे आहेत ते अर्ज 200-250 लोकांचे अर्ज जे आहेत ते त्रुटीमध्ये टाकलेले आहेत. फक्त ते आहे ते तालुक्याचा त्याचा काहीतरी इश्यू होता आणि त्यांना जे आहे ते कुठल्याही पद्धतीत त्या लोकांना तिथं कोणत्याही प्रकारचं सर्व्हिस त्या ठिकाणी मिळत नाही. तर शासनानं सुद्धा याकडं जशी योजना राबवत आहे तशा जे आहेत ते त्यांनी याच्यात लक्ष घालून या योजनेबद्दल जे आहे ते पारदर्शकता आणायला पाहिजेत आणि शेतकऱ्यांसाठी एक ग्राहक सेवा केंद्र म्हणजे ज्याला संपूर्ण माहिती आहे, ज्या व्यक्तींना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आहे, असा एक त्यांनी तक्रार निवारण केंद्र शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून द्यायला हवं. ही एक आमच्या शासनाच्या शेतकऱ्याच्या वतीनं एक शासनाला आमची एक विनंती आहे. आणि एवढंच जे आहे सांगायचं आहे की ज्या ही योजनेअंतर्गत आपण जे सोलार बसवले आहेत याला सर्व्हिस देण्याचे प्रयत्न करा आणि या सगळ्या गोष्टी जे शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहेत हे पूर्णपणे अगोदर तुम्ही लक्षात घ्या, कारण हे जमिनी जे आहे ते मल्टिपल गटामध्ये विभागलेले आहेत. या सर्व गोष्टीचा विचार करूनच आता हे पंप पुढील तुम्ही बसवण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही दिलेला पंप हा शेतकऱ्याच्या उपयोगी पडेल. एक असं भांडवल, एक असं सांगाडा म्हणून या ठिकाणी राहणार नाही, जेणेकरून दिलेला जो भांडवल आहे त्याचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा, एवढीच तुमच्याला आम्हाला शेतकऱ्याच्या वतीने एक विनंती आहे. धन्यवाद.